प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 मेच्या भागामध्ये सावनीची पूर्णपणे आंधळी झालेली आहे. स्वतःच्याच कर्माची शिक्षा सावनीला मिळालेली आहे आणि सावनी या सगळ्यामध्ये आता स्वतःच्याच कर्माची शिक्षा भोगत आहे. कसं घडलं, काय घडलं पाहू. इकडे मुक्ता सगळ्यांना सांगत असते, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये आता कोमल हीच मिहीरची बायको आहे. मी या सगळ्यामध्ये कोमलचीच साथ देते आहे. मिहीर चुकलेलाच आहे. त्याने जर का मिहिकाला मदत करायची होती तर त्याआधी कोमलची परमिशन घ्यायला पाहिजे होती. तिची परमिशन घेऊन काय बरोबर काय चूक हे करून मग करायला पाहिजे होतं. स्वाती म्हणते, मुक्ता आम्हाला माफ कर, आम्हाला असं वाटलं होतं की तू तुझ्या बहिणीची बाजू घेतेस आणि बहिणीच्या बाजूने बोलते आहेस. मुक्ता म्हणते, मी असं कधीच होऊ देणार नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी कुणावरतीही अन्याय होऊ देणार नाही आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते स्वाती, मला काय वाटतं माहिती आहे का, तू मिहिकाला सांग ना तिच्या आईवडिलांकडे ऑस्ट्रेलियाला निघून जा, म्हणजे तिकडे तिच्या बाळाचा बाबा कोण आहे हे सुद्धा तिला कोणी विचारणार नाही. इंद्रा म्हणते, हो मला सुद्धा असंच वाटतंय, स्वातीचं म्हणणं मला पटतंय. तू न तिला सांग की तू ऑस्ट्रेलियाला निघून जा आणि जर का ऑस्ट्रेलियाला निघून जायचं नसेल तरीसुद्धा तू न या आयुष्यातून याच्या मिहीरच्या निघून जा, कारण मिहीरच्या आयुष्यातून जोपर्यंत ती निघून जात नाहीये ना तोपर्यंत मिहीरचं आयुष्य काही सुखकर होणार नाहीये आणि कोमल आणि मिहीर हे दोघंजणं एकत्रितपणे राहू शकणार नाहीत. आणि त्यामुळे तू तिला सांग, काहीही कर, पण हे विसरू नकोस की कोमलसोबत मिहीरचं लग्न झालेलं आहे. यावरती मुक्ता सांगते, कसं आहे ना, ज्या वेळेला दोघांच्यामध्ये जे काही घडलं तेव्हा दोघंजणं एकमेकांचे नवरा बायको होणार होते, पण या सगळ्यामध्ये सिच्युएशनच अशी आली ना, आणि मिहिकाला तुम्ही दोष देऊ नका, मिहिकाची चुकी नाही आहे. स्वाती म्हणते, हे बघ, आम्ही तिला जरी दोष देत नसलो तरीसुद्धा कोमलच्या आयुष्यामध्ये जर का काही लुडबुड झाली तर आम्ही सहन करू शकत नाही. काहीही झालं तरीसुद्धा कोमलचं आयुष्य या सगळ्यामध्ये भरडलं गेलं नाही पाहिजे, इतकं आणि इतकंच फक्त आम्हाला वाटतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता खूप कन्फ्यूज होते. एक सांगतं, कोण काय सांगतं, कोण काय सांगतं आणि मिहिकाला ऑस्ट्रेलियाला पाठवून देण्यासाठी सांगितलं जात असतं, त्यामुळे तिला जरा जास्तच वाईट वाटतं. काय करू या सिच्युएशनमध्ये ती पूर्णपणे गडबडते आणि त्यानंतर ती आपल्या रूममध्ये येते. ज्या वेळेला ती रूममध्ये येते त्यावेळेला सुद्धा तिच्या डोक्यामध्ये हाच विचार असतो की कुणाची बाजू घेऊ आणि कुणाची बाजू घेऊ नको. त्याच वेळेला इकडे आता सागर मिहीरला सांगत असतो, हे बघ, कोमल तुझी बायको आहे, ही गोष्ट तुला काहीही करून विसरायला नको आहे. मिहीर म्हणतो, मी कोणत्याही प्रकारची गोष्ट काही विसरलेलो नाही आहे, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये माझ्या लक्षात आहे सगळं, पण तू सुद्धा हे विसरू नको की मिहिकाच्या पोटात माझं बाळ आहे. सागर म्हणतो, मिहिकाच्या पोटाच्या बाळाचं काय करायचं ते मी बघतो, ती जबाबदारी माझी, पण तू एकाच वेळेला दोन दगडात नाही पाय ठेवू शकत, तुला समजते?
तुला एकतर कोमलसोबत सुखी संसार करायचा असेल तर मिहिकाला विसरायला लागेल. यावरती मिहीर म्हणतो, मी असं नाही करू शकत. मी मिहिकाची जबाबदारी झटकू शकत नाही. काहीही झालं तरीसुद्धा मिहिकाची जबाबदारी झटकणं हे माझं हे नाही आहे. मी या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा मिहिकाला सोडणार नाही. यावरती चिडलेला सागर त्याला सांगायला लागतो, तुला वेड लागलंय का? तू अजूनही याच गोष्टीमध्ये अडकून पडला आहेस का? तू अजूनही याच गोष्टीचा विचार करतोयस का? आणि अरे, एका दगडात दोन पक्षी कसेही करू शकतोस? नाही, कोमल आणि मिहिका या दोघींना एकाच वेळेला नाही तू सांभाळू शकत. त्यावरती सावनी सांगते, हो, मी सुद्धा तेच सांगण्याचा प्रयत्न करते. अरे, तुला कसं समजत नाही आहे? तुला कोमलला या सगळ्यामध्ये आता न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे. तुला मिहिकाला विसरायलाच पाहिजे. यावरती मिहीर चिडतो आणि तुझं तोंड बंद कर. काहीही झालं ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये मिहिकाची साथ सोडू शकत नाही. मग सागर चिडतो, त्याची कॉलर धरतो, दोघांच्यामध्ये भांडणं सुरू होतात आणि दोघं एकमेकांवरती आरडाओरडा करायला लागतात. तोपर्यंत चिडलेला सागर त्याची कॉलर पकडतो आणि तिकडून बाहेर पडतो. मुक्ता ज्या वेळेला आपल्या रूममध्ये येते त्यावेळेला तिच्या एका बाजूला कोमल तर दुसऱ्या बाजूला मिहिका असते आणि दोघी जणी तिला आता आपापली बाजू समजावून सांगत असतात. मिहिका सांगत असते, ताई, तू मला न्याय मिळवून देऊ शकशील ना? तू मला न्याय मिळवून दे. काहीही झालं ना तरीसुद्धा माझ्यासोबत खूप मोठा अन्याय झालेला आहे. या सगळ्यामध्ये मी आता एकटी पडलेली आहे. माझ्या बाळाला जर का मिहीरचं नाव देऊ शकले नाही तर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. तर आता कोमल सांगत असते, वहिनी, मी मिहीरवरती विश्वास ठेवून त्याच्यासोबत लग्न केलेलं आहे. जर का मी मिहीरवरती विश्वास ठेवून लग्न केलं तर या सगळ्यामध्ये तू आता माझी साथ का देत नाही आहे? मला तू न्याय मिळवून दे. असं म्हणत दोघीजणी आपापल्या न्यायासाठी मुक्ताला बोलत असतात आणि मुक्ता या सगळ्यामध्ये आता कानावरती हात ठेवून गप्प बसते आणि ती आता सांगत असते, काय करू मी? मला स्वतःला समजत नाही आहे मी कोणचा निर्णय घेऊ. असं म्हणत ती कानावरती हात देऊन बसते. इकडे तोपर्यंत सागर आता गाडी चालवत असतो. सागर ज्या वेळेला गाडी चालवत असतो त्याच वेळेला त्याच्या डोक्यामध्ये मिहिकाचे विचार येत असतात, कोमलचे विचार येत असतात. कोमलला या सगळ्यामध्ये आपण न्याय मिळवून देऊ शकत नाही यासाठी त्याला आता अस्वस्थ वाटत असतं आणि त्याच वेळेला मुक्तासुद्धा आपल्या विरोधात केली हे सुद्धा त्याला आता जाणवत असतं. म्हणून त्याला खूप वाईट वाटत असतं आणि गाडी चालवत असताना तो पूर्णपणे डिस्टर्ब असतो. डिस्टर्ब असलेला सागर गाडी चालवतोय चालवतोय. इकडे मुक्ताला का कोणास ठाऊक पण आता खूपच धक्का बसलेला असतो काही गोष्टींचा. कशा गोष्टी होणार आई एकविरा, या सगळ्यामध्ये तू आता माझी साथ दे. काहीही झालं तरीसुद्धा माझ्या घरावरती असलेलं संकट हे आता तूच पार कर. असं म्हणत ती आता आई एकविरेचा दिवा लावून आता पूजन करत असते. सागरची मनस्थिती ठीक नसते आणि त्याच मनस्थितीमध्ये तो गाडी चालवत असतो. गाडी चालवत पुढे पुढे येत असताना त्याने दारूसुद्धा प्यायलेली असते. दारू प्यायल्यामुळे काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता माझ्या कुटुंबावरती जे काही संकट आले ते संकट हरून जाऊ दे, असं म्हणत ती आता प्रार्थना करत असते. त्याच वेळेला इकडे सागरच्या गाडीचा अचानकपणे ब्रेक सागर दाबतो, कारण समोर कोणीतरी आलंय हे त्याला कळालेलं असतं. म्हणून गाडीचा ब्रेक दाबल्यावरती तो आता तिथेच पडून राहतो. त्याच्या डोक्यामध्ये दारूची नशा असल्यामुळे तो काही खाली उतरत नाही, तो तिथेच गाडीत बसून राहतो आणि त्याच वेळेला त्याला आता डुलकी लागते. इकडे तोपर्यंत मुक्ता जीवाच्या आकांताने धावा करत असते आणि आता माझ्या कुटुंबाला सुरक्षित ठेव असं आता म्हणत असते. हे सगळं चालू असताना मग मात्र इकडे मुक्ता दिवा आपल्या परीने आटोकाट ठेवण्याचा तेवत प्रयत्न करत असली तरी एका पॉईंटला तो दिवा विझून जातो आणि मुक्ता आता सांगायला लागते, देवा, कोणत्या संकटाची चाहूल आहे ही? माझ्या कुटुंबावरती कोणतं संकट येणार आहे का? असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता त्या संकटाला पळतवून लावण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला सागर खाली उतरतो आणि खाली पडलेली सावनी त्याला दिसते. ज्या वेळेला त्याला आता ही सावनी दिसते त्याच वेळेला त्याला जबरदस्त धक्का बसतो. सावनी इथे कशी काय आली? सावनीचा ॲक्सिडेंट झालेला असतो. या सगळ्यामध्ये सागर विचार करायला लागतो, काय आहे हे नक्की? म्हणजे ज्या वेळेला मी मिहीरकडे होतो त्यावेळेला सुद्धा आता सावनी तिथे होती. मग जर का त्यावेळेला सावनी तिकडे होती, मग ही सावनी इथे पोहोचली कशी? काय सत्य आहे, काय खरं, काय खोटं, या गोष्टीचा आता इकडे तो विचार करत असतो. पण त्याच वेळेला आता इकडे सावनीचा ॲक्सिडेंट पाहून तो विचार करतो, नाही नाही, मला हिला ताबडतोब आता इकडे हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं पाहिजे. असं म्हणत सागर आता तिला हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि हॉस्पिटलमध्ये आल्यावरती डॉक्टर तिच्यावरती उपचार सुरू करतात. त्यावेळेला डॉक्टरांना सागर विचारत असतो, ठीक आहे ना सगळं? डॉक्टर म्हणतात, सध्या तरी आम्ही काही सांगू शकत नाही आहोत, थोडा वेळ जाईल या सगळ्यामध्ये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टर तिच्यावरती उपचार सुरू करत असतात आणि उपचार सुरू करत असताना डॉक्टर आता एक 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 करत तिच्यावरती औषधं टाकत असतात. तोपर्यंत सागर सतत कंटिन्युअसली विचारत असतो की या सगळ्यामध्ये आता काय झालं आहे, बरं आहे ना, बरी आहे ना सावनी? यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा, काही वेळ जाऊ द्या, औषधांचा काय रिप्लाय येतोय ते बघूया आणि त्यानंतर सावनी बरी आहे की नाही आपल्याला समजेल, असं डॉक्टर म्हणायला लागतात. तोपर्यंत मग आता इकडे मुक्ताला फोन करण्यासाठी सागर आपला मोबाईल काढतो, तर त्याच्या मोबाईलची बॅटरी पूर्णपणे डाऊन असते. मोबाईलची बॅटरी आता डाऊन असल्यामुळे तो विचार करायला लागतो की मुक्ताला मी कॉल तरी कसा करू, असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता मुक्ताला कॉल करण्यासाठी मग आता एका नर्सला सांगतो. तोपर्यंत सागर विचार करायला लागतो, हे सावनी तिकडे आली कशी? त्याच्या डोक्यामध्ये बरेचसे विचार चालू असतात आणि त्याच वेळेला तिला काही मुक्ताला कॉल करता येत नाही. ज्या वेळेला नर्स मुक्ताला कॉल करते आणि मुक्ताला कॉल करून इकडे ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही या या हॉस्पिटलला या, असं ज्या वेळेला सांगते, मुक्ता तडक तिकडून निघते. सागर, तुम्ही ठीक आहात ना, असं म्हणत ती सागरला मिठी मारते. सागरला मिठी मारल्यावरती इकडे आता सागर सांगतो, माझा नाही तर सावनीचा अपघात झालाय माझ्याकडून. मग तो येतो आणि सावनी, खरंच मला माफ कर, माझ्याकडून तुझा अपघात झाला. सावनी म्हणते, इथले लाईट्स का बंद आहेत, लाईट्स लावा.
सावनीची दृष्टी गेलेली असते. पण या सगळ्यामध्ये सावनीची खरंच दृष्टी गेले की सावनी नाटक करते, हे येणाऱ्या भागातच कळणार.